बौद्ध भिक्षू मात्र विहारांमध्येच राहायचे आणि म्हणून ते तिथे सापडले. हे आपल्या घरी राहायचे, सांसारिक होते आणि म्हणून ते घरी राहायचे आणि म्हणून ते त्यांना ते मारू शकले नाही. कालांतराने ही जी बौद्ध विहारे होती त्याच्यावर त्यांनी आक्रमण केलं. आणि बाबासाहेब या संदर्भात आणखी एक गोष्ट सांगतात आणि ती म्हणजे ही की जे ब्राह्मणी धर्म जोपासणारे लोक होते त्यांनी त्यांचा धर्म कसा वाचवला किंवा पुन्हा पुनर्जीवित कसा केला, कारण त्यांच्यावरही थोडाफार हल्ला झालेला होता. त्यांनी त्यावेळी तो धम्म आपल्या घरात जोपासलेला होता. त्यांचे वेद असतील, त्यांचे मंत्र असतील, त्यांच्या पूजाविधी असतील, ह्या सगळ्या त्या गटातील, त्या समाजातील, त्या समूहाने आपल्या घरात सुरक्षित ठेवला. पण बौद्ध धम्माचा विचार करता भिक्षू नष्ट झाले आणि जे बौद्ध अनुयायी होते त्यांच्यावर अतोनात अत्याचार झाल्यामुळे ते धर्मांतरित झाले किंवा इतर धर्मामध्ये ते समाविष्ट झाले. हा सगळा प्रकार बघता या बौद्ध संस्कृतीला वाचवणारे लोक नसल्यामुळे, धम्मधर लोक नसल्यामुळे आपण एवढी मोठी आपली विरासत गमावून बसलेलो आहे. मग यापासून आपण काहीतरी शिकलं पाहिजे, कारण आजही आपण बुद्ध धम्म जरी अंगीकारला असला तरी सुद्धा आपण तो कसा जोपासतो. आपण इथे सगळे एकत्रित झालो आणि आपण अगदी कट्टर बौद्ध आहोत असं आपण म्हणू शकू का? नाही. कारण बुद्ध धम्म जे अनुयायी, बुद्ध धम्माचे जे अनुयायी, जसं भिक्षूंना बघितल्यानंतर आपल्याला बुद्ध धम्माची आठवण होते, कारण ते एक प्रतीक आहे, ते त्यांचे वाहक आहे, बुद्ध धम्माचे वाहक आहेत, बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारे आहेत. त्याचप्रमाणे बुद्धाच्या काळातच भिक्षू, भिक्षुणी, उपासक आणि उपासिका यांचा संघ त्या काळातही निर्माण झाला.